टॉनिक आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
शिवसेना उबाठा देवगड तालुका प्रमुख मिलिंद साटम यांनी मंत्री नितेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला असून त्यांच्यासोबत त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी देखील उबाठाला जय महाराष्ट्र केला आहे.
कारण एवढंच आहे की आपल्या पक्षात आता BJPमध्ये जी काय कामाची त्यांची पद्धत आहे राणे साहेबांची, ही इव्हन आपल्या ह्या जिल्ह्यामध्ये कुठेच नव्हती. ते आत्ता त्या पद्धतीने करतायत. त्यांची पद्धत बघून आम्ही सर्व कार्यकर्ते आणि आम्ही स्वतः त्या प्रवेशाला इथे आलो. आज मुहूर्त म्हणजे खूप दिवस चाललं होतं असं राजीनामा दिल्यानंतर त्यांच्या पूर्वीसुद्धा, पण माझं मन चालत असं होत नव्हतं की सगळे कार्यकर्ते आपल्यावर आले पाहिजे. आपण एकटं जाऊन तर केव्हाही बंगल्यावरती जाऊन प्रवेश करता आला असता, पण कार्यकर्ते आल्यानंतर जी एक मजा येते वेगळी, एक त्यांची कामाची पद्धत हे सर्व बघून त्या लोकांचा पण एक माझ्यावरचा विश्वास ठाम झाला की बाबा खरोखर मिलिंद साटम आणि माननीय मंत्री साहेब नितेशजी राणे साहेब यांच्या विश्वासात हे लोक कामं करतील आपली आणि पुढच्या वाटचालीसाठी त्यांनी शुभेच्छा पण. आज जवळजवळ 130च्या आसपास लोक आज प्रवेश केले. आता देवगड तालुक्यामध्ये चालू आत्ता आज झाले जवळजवळ 1000 लोक जवळजवळ आज BJPमध्ये प्रवेश झाली, इव्हन ती उबाठाची असतील आणि ठराविक आमच्या शिरगाव जिल्ह्यामध्ये, दुसऱ्या केंद्र जिल्ह्यामध्ये असे आणि जवळ 200-250 लोक आहेत, तर त्यांचाही प्रवेश घ्यायचा आहे. काय नाराजी म्हणण्यापेक्षा आता का आपल्याला पटलं नाही, काय गोष्टी थांबल्यात, कामांची अडचण आहे, त्याच्यामुळे आम्ही तो निर्णय घेतला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.